बिग बॉस मराठीच्या घरात आज नॉमिनेशन टास्क पूर्ण झालं. नॉमिनेशन टास्क सुरू होण्यापूर्वी बिग बॉसनं शॉर्टकट निवडलेल्या सदस्यांना बिग बॉसनं एक संधी दिली. त्यांच्याकडे असलेल्या पॉवर कीचा वापर करण्याची ती संधी होती. पॉवर की वापरून सोनाली, प्राजक्ता आणि तन्वी सेफ झाल्या होत्या आणि रुचिता तिच्याकडे पॉवर की नसल्यामुळं ती थेट नॉमिनेट झाली. बिग बॉस मराठी सीझन 6चं पहिलंच नॉमिनेशन आज झालं. त्यात पतंगाची कन्नी कापून एकमेकांना नॉमिनेट करायचं होतं. नॉमिनेट करायची संधी फक्त बिग बॉसनं पॉवर की वापरल्यामुळं तन्वी, प्राजक्ता आणि सोनाली यांनाच दिली आणि त्यांना दोन दोन नावं घेण्यास सांगितली. प्राजक्तानं प्रभूची पतंग कापली, दुसरी अनुश्रीची पतंग कापली आणि दोघांना नॉमिनेट केलं. तन्वीनं दिव्याची पतंग कापली आणि दुसरी सागर कारंडे यांची पतंग कापली आणि दोघांना नॉमिनेट केलं. सोनालीने राधा पाटील आणि रोशन भजनकर यांची पतंग कापून दोघांना नॉमिनेट केलं. बिग बॉस मराठी 6च्या पहिल्याच नॉमिनेशन प्रक्रियेनंतर करण सोनावणे, दीपाली सय्यद, रुचिता जामदार, प्रभू शेळके, दिव्या शिंदे, राधिका पाटील, सागर कारंडे हे नॉमिनेट झाले. पहिल्याच नॉमिनेशनमधून तुम्ही कोणाला वाचवणार, कमेंटमध्ये सांगा. उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की तन्वी, प्राजक्ता आणि सोनाली या कॅप्टन्सी पदाची उमेदवारी देखील त्यांना मिळाली आहे. तर तुमच्या मते बिग बॉस मराठी सीझन 6ची पहिली कॅप्टन कोण व्हावी हे देखील कमेंटमध्ये सांगा.